आदिवासी भवन निर्माण काले कार्यसिद्धि भूमि पूजनं कर्म करिष्ये। तन्नादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थ महागणपति आदित्यादि नवग्रह देवता पूजनं करिष्ये। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम गण गणपतये नमः। सकलोपचारार्थे हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि च समर्पयामि। अक्षतं समर्पयामि। आदित्यादि नवग्रह आपण नवग्रह नववाळा आदित्यादि नवग्रह देवता सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। ॐ स्योना पृथिवी नो भवान् वृक्षरा निवेशनि यच्छानः शर्म सप्रदः। ॐ आधारभूता जगस्मैका मही स्वरूपेण यथा स्थितासि। ॐ भूरसि भूमिरस्यादितिरसि विदधाया विदस्य भुवनस्य धर्त्री पृथिवी यच्छ पृथिवी ध्रुव पृथ्वी महिषी। वाकून नमस्कार करा। मी आजच्या अतिथींना विनंती करतोय, आपण या ठिकाणी विश्वकर्मा देवता म्हणून फावडा टिकाव आणि घमेल ठेवलेले आहे, त्यांनाही हळदी कुंकू व्हायचं असे विनंती करतोय। विश्वकर्मा देवताभ्यो नमः। हळदी कुंकू एक दगड नारळ फोडण्यासाठी अनावाशी विनंती सर्वांना। ॐ विश्वकर्मा देवताभ्यो नमः। तिथे घमेलाला पण लावा। छान। सर्वांनी टाळी वाजवायची आहे। जय आदिवासी। मोरया मोरया।
हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र शेठ आगे बढ़ो. आदिवासी दिनाचा खासदार साहेब आगे बढ़ो.
हॅलो, नारळ नारळ फोडण्यासाठी दगड आणा प्लीज, पटकन यावा. नारळ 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 फोडण्यासाठी दगड लवकर येऊ दे. जय आदिवासी. आहेत नारळ आहेत. काहींनी पावड्याने काढा, काहींनी पावड्याने माती घ्या बाजूला.